हॅलो वणीकर्स, मी आलेलो आहो गुंजेच्या हनुमानाच्या मंदिरात, जिथं आपण बघू शकता की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंदिर परिसरामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी, महाप्रसाद बनवण्यासाठी खूप मोठी गर्दी उसळली आहे. तर मित्रांनो, ही आहे गुंजेच्या हनुमानाची मूर्ती. या परिसरातून एक नाला वाहतो, त्याला गुंजचा नाला म्हटलं जातं. त्यामुळंच या हनुमान परिसराचं नाव आहे गुंजेचा मारुती. इथे यांना गुंजेचा मारुती, गुंजेचा हनुमान म्हटलं जातं. ही मूर्ती खूप जागृत समजली जाते आणि दर शनिवारी मोठ्या प्रमाणात इथे लोक स्वयंपाकासाठी येतात, महाप्रसादासाठी येतात. ज्यांची मनोकामना पूर्ण होते ते हनुमानाला दंडवत करून इथं त्यांच्यासमोर आपला नैवेद्य ठेवतात व महाप्रसाद करतात. या मंदिराची खूप मोठी मान्यता आहे. हे मंदिर खूप जागरूक समजले जाते, त्यामुळं दर्शनार्थींची, भक्तांची इथं एकसारखी रीघ लागलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामध्ये मला साथ देत आहे हा शत्रुघ्न आणि कॅमेरा पकडून आहे कार्तिक. तर बघू शकता की संपूर्ण परिसर भक्तांनी वेढलेला आहे. महाप्रसादाचे कार्यक्रम होत आहेत आणि कोणी पानगे बनवत आहे, कोणी आलू वांग्याची भाजी बनवत आहे, जी महाराष्ट्राची परंपरागत एक प्रकारचे खाद्यपदार्थ आहे ते इथे बनवले जात आहे आणि अत्यंत आस्थेने आणि श्रद्धेने भक्त ते ग्रहण करत आहे. इथं भजी बनवले जात आहेत आणि इथं पोळी आणि समोर नैवेद्याचं ताट आहे. आणि असेच पुष्कळ महिला मंडळी इथं येतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांची एक ग्रुप बनवून येतात, ज्यांची मनोकामना पूर्ण झाली असेल किंवा एक आनंद म्हणून इथं येतात. आणि एक पाहू शकता की पूर्ण ही महिला मंडळी आहे इथं आलेली आहे व सगळे आपापल्या परीने महाप्रसादाची तयारी करतात आणि तिकडे नैवेद्याचं ताट काढलं जात आहे. त्यामध्ये पानगे आहे, पोळी आहे, आलू वांग्याची भाजी आहे, डाळ भाजी आहे, पापड आहे आणि कढी आहे आणि समोर बनतात आपल्यासाठी भजी. इथं प्रत्येक बाबीमध्ये महिलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पोळ्या लाटण्यापासून पोळ्या इथं पोळ्याचे तुकडे करण्यापर्यंत प्रत्येक जागी महिला इथं आघाडीवर. मित्रांनो, इथं पानगे बनवण्याची तयारी होत आहे. पानगे म्हणजे आपण राजस्थानमध्ये ज्याला बाटी म्हणतो त्याच प्रकारची इथे गोवऱ्यावर बनवली जात आहे आणि एक कणिकचा तुकडा असतो, त्याला गोल करून इथं ठेवल्या जाते आणि नंतर त्याला या गोबऱ्यामध्ये शिजवलं जाते. आणि इकडे महाप्रसादही बनते, हनुमानाला जो प्रिय आहे. आणि काकू पानग्यांची तयारी करतायत. खूप धुवा धुवा झालेला आहे, धूर आहे. काकू, त्रास होत नाही का? नाही. तर हे हे पानगे आणि गोड वरण हे आकर्षण असतं, वैशिष्ट्य असतं या जेवणाचं. आणि सगळीकडे जिकडे पहा तिकडे महाप्रसाद महाप्रसाद प्रचंड प्रमाणात बनत आहे. आणि इथं कोणी छंद म्हणून आलेला आहे, कोणी मनोकामना पूर्ण झाली म्हणून आलेला आहे. आणि ग्रुप आहे बायांचा, इथं पोळ्या बनत आहे, तिकडे भाजी बनत आहे, तिकडे कढी बनत आहे, इकडे भजे बनत आहे, इकडे पानगे बनत आहे, इकडे महाप्रसाद बनत आहे. तर कोणालाही इथं काही कमतरता नाही. कोणी या, जेवण करा. जाती धर्माच्या भिंती सारून भिंती पलीकडे हा हनुमानाचा आपल्याला परिसर दिसतोय. मित्रांनो, वणीतूनच नाही तर आजूबाजूच्या गावातूनही इथं काही लोक दर्शनार्थी आलेले आहेत आणि जागा कमी असल्यामुळे ते एकमेकांना सहाय्य करतायत. तर पानगे एकाच जागी बनवल्या जातात सगळ्यांचे, कारण जागा खूप कमी आहे आणि पुष्कळ लोक आहेत. पुष्कळ लोक महाप्रसादासाठी इथं आलेले आहेत आणि समोरच काकू भोंगळे लेआउट मधून आलेले आहेत आणि त्या हनुमानाचा जो प्रिय प्रसाद आहे तो बनवत आहेत. काकू, कुठून आले तुम्ही?
आम्ही भोंगळे लेआउट मधून, जनता शाळेच्या मागे राहतो.
का बनवत
आम्ही हा रव्याचा प्रसाद बनवत आहोत.
हनुमानाला खूप प्रिय आहे सध्या.
हो, कढई म्हणून तो प्रसिद्ध आहे आणि हनुमानाला पण प्रिय आहे. आणि हा म्हणजे छान वाटत आहे.
कसं वाटत आहे इथं येऊन?
सगळे म्हणजे लोक दिसतात सगळीकडे, पानगे, कोणीकडे पोळ्या आणि सगळीकडे म्हणजे प्रसन्न प्रसन्न वातावरण वाटत आहे.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये का नेहमी तुम्ही येत राहता हनुमानाच्या?
मार्गशीर्ष महिन्यामध्ये जास्त राहते आणि कोणी जेव्हा म्हणजे वेळ मिळेल तेव्हा पण येऊ शकते, असं काही नाही आहे. आणि हा प्रसाद इथंच करावा लागते गोवऱ्यावर आणि गोवऱ्यावरचा प्रसाद हा पावन आहे.
अच्छा.
हा, तर त्याच्यामुळे आम्ही हा प्रसाद गोवऱ्यावर करीत आहे.
तर मित्रांनो, कुसुम काकू हा प्रसाद बनवत आहेत रव्याचा आणि हनुमंताला हा प्रसाद अतिशय प्रिय आहे. ते स्वतः आपल्या हाताने बनवत आहेत आणि कढई, याला कढई प्रसाद म्हटलं जातं आणि ह्या गोऱ्यावरच बनवला जातो. याचं वेगळं महत्त्व आहे, कारण गोऱ्यावर बनवल्यामुळे याचा जो स्वाद आहे, याची जी चव आहे ती अनेक पटीने वाढते. आणि या काकू दुसरीकडून आलेल्या आहे, त्या काकू दुसरीकडून आलेल्या आहेत, पण सगळेजण मिळून काम करतायत, कारण जागा कमी आहे आणि एकमेकांची मदत करूनच इथं महाप्रसाद बनवला जात आहे. तर मित्रांनो, इथं बनत आहे चिंचेची कढी, ज्यामध्ये आणि आता फोडणी घातलेली आहे व थोड्या वेळात चिंचेचं पाणी इथं टाकलं जाईल. सोबत त्यांच्या प्रसादामध्ये आहे गोड वरण, आलू वांग्याची भाजी, पोळी, कढी. कढी नसेल ना याच्यात, म्हणजे आता कढी दह्याची न होता इथं चिंचेची कढी बनवल्या जात आहे. आणि इथं जो सुगंध येत आहे, सुगंध का बरं छान येतं, कारण यांची भक्ती आहे, श्रद्धा आहे, आस्था आहे हनुमंतावर. यांची एक प्रकारचे म्हणजे विश्वास आहे की हनुमंत त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्या तक्रारी आहेत, त्या दूर करतील. त्या अनुषंगानेच इथं महाप्रसाद मोठ्या प्रमाणावर बनवला जात आहे. आता थोड्या वेळात हे चिंचेची कढी तयार होणार आहे. इथं चिंचेचं पाणी तयार आहे. ही जेव्हा फोडणी पूर्णपणे शिजून जाईल त्यानंतर चिंचेची कढी यामध्ये, चिंचेचं पाणी यामध्ये टाकल्या जाईल. आता फायनल प्रोसेस, चिंचेचं पाणी यामध्ये टाकलं जात आहे. व चिंचेची कढी काही वेळातच याला उकळी येईल, तर चिंचेची कढी ही तयार होईल. तर मी सुद्धा ही चिंचेची कढी फिरून पाहतो आणि खूप छान दिसत आहे. आताच माझ्या तोंडाला पाणी येत आहे आणि थोडं याच्यात पाणी टाकलं जाईल आता.
त्याच्यात तांदळाचं भरून टाकलं, तांदळाचं पीठ.
याच्यामध्ये आता तांदळाचं पीठ टाकलं जात आहे. याच्यानंतर हे चिंचेची कढी घट्ट होईल. आपण जे कॉर्न फ्लोअर म्हणतो ना, त्याच प्रकारचा हा प्रकार आहे. तर चिंचेची कढी आता याला उकळी येईल व नंतर ही हळूहळू घट्ट होणं सुरू होईल. आणि एकदम मन प्रसन्न झालं या सुगंधामुळे, कारण या सुगंधामध्ये भक्ती आहे, आस्था आहे, हनुमानाप्रती विश्वास आहे आणि सगळ्यात मोठं सगळ्या महिला ज्या मिळून इथं काम करतात त्याचा खूप मोठा आनंद आहे. संगीताताई आणि सुरेखाताई इथं चिंचेच्या कढीसाठी गूळ तयार करतायत. हे गूळ चिंचेमध्ये मिसळलं जाईल, ज्यामुळे चिंचेचा जो आंबटपणा आहे तो कमी होईल व गोड हे पचनासाठी चांगला आहे, शरीरासाठी चांगला आहे. तर मित्रांनो, आता चिंचेच्या कढीमध्ये मी गूळ टाकतोय. हे थोडं कमी आहे, याच्यापेक्षा जास्त पुन्हा टाकलं जाईल. तर व्हिडिओ बनवायचा आपल्याला लवकर लवकर, त्यामुळे मी हे चिंचेच्या कढीमध्ये गूळ टाकतोय आणि अतिशय सुंदर अशी हे कढी बनत आहे. थोडा बहुत याचा माझाही हातभार लागला यामध्ये बनवण्यामध्ये. तर मलाही खूप आनंद झाला. तशी मला स्वयंपाकाची आणि जेवणाची खूप आवड आहे, त्याच पद्धतीने मला इथं वातावरण मिळालं.
आता हळूहळू चिंचेची कढी आता पूर्ण होण्याकडे जात आहे आणि आता पहा, काकून उघडल्याबरोबर आलू कांद्याच्या भाजीचा किती सुंदर असा सुगंध आलेला आहे. तर खूप छान असं इथं म्हणजे वातावरण खूप छान आहे इथं, कारण आनंदच आनंद आहे सगळीकडे. मित्रांनो, डोळ्यात धूर जातोय कारण सगळीकडे इथं चुलीवरचा स्वयंपाक तयार केला जात आहे आणि इथं पोळ्या लाटत आहे या महिला मंडळी आणि पूर्ण ग्रुप म्हणून हा काम करतात. ज्याच्या वाट्याला जे काम येतं ते अत्यंत मनोभावे करतोय आणि प्रेमानं करतोय. तर कोणी पोळ्या लाटत आहे आणि कोणी पोळ्या शेकत आहेत.
आज आम्ही इथे गुंजाच्या मारुतीजवळ बचत गटाच्या महिलांचा सर्व महिलां मिळून स्वयंपाक आहे. त्यामुळे आम्ही ह्या इथे खूप वातावरण प्रसन्न आहे, त्यामुळे आम्ही इथे स्वयंपाक घेऊन आलेलो आहे. इथे खूप छान वाटत आहे. खूप.
जिजामाता महिला बचत गटातर्फे गुलमोहर पार्कच्या बाया आम्ही दरवर्षी इथे मार्गशीर्ष महिन्यात स्वयंपाक करायला येतो.
मार्गशीर्ष
तर मित्रांनो, महाप्रसाद काही जागी सुरू झालेला आहे. पोळी आहे, भाजी आहे, वरण आहे, भजी आहे, लाडू आहे, भात आहे, पापड आहे. परंतु यामध्ये जो स्वाद आहे ना तो अत्यंत अप्रतिम आहे आणि आध्यात्मिक आहे, कारण सगळे इथं भक्तिभावाने एकत्रित झालेले आहेत आणि इकडे आपापल्या परीने ज्याला जे काम भेटेल तो तो करत जातोय. कोणी पोळ्या लाटत आहे, कोणी भाजी बनवत आहे, कोणी इथं वाढत आहे आणि ही बालगोपाल मंडळी जेवत आहेत. तर इथं गुंजेच्या हनुमानाजवळ दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशीच गर्दी असते आणि आज मला व्हिडिओ बनवण्याची संधी मिळाली आणि तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर एकदा तुम्ही अवश्य गुंजेच्या हनुमानाजवळ या, तिथलं दर्शन घ्या आणि हे जे वातावरण आहे, इतकं जे आध्यात्मिक वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. एकदा इथं पाहायला तुम्ही अवश्य या. तर मित्रांनो, नवीन पद्धतीने आपण इथं पाहत आहोत की आता कॅटरिंगमध्ये काही लोक कॅटरिंगसाठी काम देतात आणि त्या अनुषंगाने इथं महाप्रसाद बनवतात व आपण तिथं पाहिलं की काही लोक स्वतः इथं महाप्रसाद बनवतात. तर ज्याला ज्याची सुविधा आहे त्याप्रमाणे तो इथं महाप्रसादाचं आयोजन करतो आणि भाऊ आलेले आहेत, त्यांनी कॅटरिंगसाठी इथं काम दिलेलं आहे आणि तरी पण महाप्रसादामध्ये गोडवा तोच आहे, कारण महाप्रसाद तुम्ही कॅटरिंगचा घ्या की स्वतः बनवा, स्वाद एकच असतो आणि त्यामध्ये अध्यात्माचा आणि एक आनंदाचा जो भाव असतो तो सगळीकडेच आपल्याला एकसारखा बघायला मिळतो.
जय श्रीराम. दरवर्षी इथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही स्वयंपाक इथे करत असतो. एक श्रद्धेचं स्थान म्हणून आम्ही इथे दरवर्षी स्वयंपाक करतो. इथे एक मंदिर आहे हनुमानजीचं, ते एक पवित्र मंदिर म्हणून आमच्या श्रद्धेचं स्थान म्हणून आम्ही इथे येत असतो आणि फुल एन्जॉय करून घरी जात असतो.
तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथं महिलांचा या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. महिला इथं सहभागी होतात आणि एक त्यांना विरंगुळ्याचा दिवस समजा किंवा एक आनंदाचा दिवस ते साजरा करतात. पुरुष मंडळी तर पुष्कळ कमी आहे आणि महिलांची संख्या इथं लक्षणीय आहे. त्यामुळं हनुमानाचा परिसर म्हणतो, हनुमान जवळ महिलांना जाता येत नाही, परंतु हनुमानाच्या जे परिसरात आहे तिथे महिला खूप एन्जॉय करतात, आनंद मनवतात आणि एकमेकांच्या भेटीगाठी घेतात व एकंदरीत जे वातावरण आहे ते खूप आध्यात्मिक आहे, आनंदाचं आहे आणि उत्साहाचं आहे. आणि या महिलांचं मन असतं की आपण सगळ्यांनी एकत्रित व्हावं, एकमेकांना भेटावं, एकमेकांच्या भेटीगाठी वा एकमेकांचे सुखदुःख आपण विचारावं. तर त्याच प्रकारचे कार्यक्रम आपण इथं बघू शकतो की महाप्रसाद आहे, परंतु यांच्या भेटीगाठी आहे तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा क्षण आहे. तर मित्रांनो, हे पानगे बनलेले आहेत. म्हणजे शिजवताना याला पूर्ण गोळ्यामध्ये शिजवलं जातं, नंतर याचे तुकडे करून खाल्ले जातात. तर राजस्थानमध्ये जो बाटी नावाचा प्रकार असतो तोच महाराष्ट्रात पानगे नावाने याला ओळखतात. व हनुमानाच्या प्रसादामध्ये किंवा शेतीमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो तिथं पानग्यांची उपस्थिती खूप आवश्यक असते. पानगे खूप चवीने खाल्ले जातात आणि आपल्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगले असतात. तर इथं या छोट्याशा जागेमध्ये दोन ग्रुपचा स्वयंपाक सुरू आहे. एक बचत गट आहे आणि एक माळीपुऱ्यातला ग्रुप आहे. ते आमच्या आता नगरसेवकासाठी उभे राहिलेल्या उषाताई आहेत व यांनी एकमेकांना सोबत घेत, एकमेकांना सहाय्य करत इथं आपल्या आपल्या महाप्रसादामध्ये त्यांनी एकमेकांची मदत केलेली आहे. तर हा असतो महाप्रसाद. ही असते आमची संस्कृती की एकमेकांना सावरत, एकमेकांना सोबत घेत आपण महाप्रसाद बनवतो व त्याचा सगळे मिळून आनंद घेतो. आणि मला इथं खूप छान दृश्य बघायला मिळालं. इथं शबाना ताई आहे जे कणिक लावत आहे आणि मी म्हटलं ना तुम्हाला मागं की जाती धर्माच्या पलीकडे इथं सगळ्यांना वागणूक दिली जाते. तर शबाना ताई बचत गटाच्या सदस्य आहेत, त्या अनुषंगाने त्या इथं आलेल्या आहेत आणि महाप्रसादामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. पानग्यांची तयारी झालेली आहे व या आता गोवऱ्यामध्ये पानगे टाकले जातील व काही पानगे आतमध्ये आहेत व या दोन ताई मिळून या पानग्यांची जबाबदारी यांनी घेतलेली आहे. तर एकंदरीत पूर्ण वातावरण खूप आनंददायी आहे, आध्यात्मिक आहे आणि खूप छान इथं वाटत आहे की खेडेमेडीच्या वातावरणामध्ये महाप्रसादाचा इथं आस्वाद घेतला जात आहे आणि एकमेकांना मदत करत इथं महाप्रसादाचं कार्यक्रम केला जात आहे. तर मित्रांनो, गुंजेचे हनुमानाचं मंदिर अनेकांच्या श्रद्धेचं, आस्थेचं केंद्र आहे आणि त्याच अनुषंगाने इथं ही मंडळी जमलेली आहे व इथून मला खूप आनंद झाला आणि एक आध्यात्मिक आणि अद्भुत वातावरण मला अनुभवायला मिळालं. तर तुम्हाला वेळ भेटेल तर एकदा अवश्य या हनुमानाच्या मंदिरात दर्शन करा. मूर्ती खूप जागृत समजली जाते आणि इथं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांच्या भेटीगाठी होतात, परिवारांचं मिलन होतं, शेजारी इथं आपला शेजार धर्म निभायला येतात आणि खूप आनंदाने आणि उत्साहाने इथं स्वयंपाक बनवतात, महाप्रसाद घेतात व लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांची इथं गर्दी राहते. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आपण सणवार सांगितलेले आहे की फक्त सणवार नाही नसून एक प्रकारचा गेट टुगेदर आहे, एक प्रकारचा सोहळा आहे की तिथं सगळेजण एकत्रित येऊ शकेल, एकमेकांच्या भेटीगाठी घेऊ शकतील. त्याचप्रमाणे इथं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं व अनेक लोक इथे येतात, श्रद्धेनं महाप्रसाद ग्रहण करतात. तर गुंजेचे हनुमान मंदिर लाखोंच्या श्रद्धेचं आस्थेचं केंद्र आहे. इथं मी आलो, आज खूप आनंद झाला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती मी पोहोचवत आहोत. तर व्हिडिओ बघत राहा आणि जास्तीत जास्त संख्येने शेअर करा. जय श्रीराम.